जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
गर्जा महाराष्ट्र मित्रांनो, नागपूर प्रशासकीय विभागात नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, भंडारा, गोंदिया हे सहा जिल्हे येतात. नागपूरची संत्री ही खूप प्रसिद्ध आहे, खूप प्रसिद्ध आहे. नागपूरला ऑरेंज सिटी म्हणून देखील ओळखले जाते. ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे, उपराजधानी आहे. नागपूरला महाराष्ट्राचे काळ्या सोन्याचे शहर म्हणतात.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा.
गर्जा महाराष्ट्र मित्रांनो, कोकण प्रशासकीय विभागात मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हे सात जिल्हे येतात. हे सात जिल्हे येतात. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. कोकण किनारपट्टीच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे, अरबी समुद्र आहे. रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना तळ कोकण म्हणून ओळखतात, तळ कोकण म्हणतात. रायगड ही स्वराज्याची राजधानी तर सिंधुदुर्ग हा सागरी किल्ला प्रसिद्ध आहे. हापूस आंबे, काजू, नारळ, भातसाठी रत्नागिरी प्रसिद्ध आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर ह्या जिल्ह्यांना जिल्हा परिषद नाहीत, महानगरपालिका आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
गर्जा महाराष्ट्र मित्रांनो, औरंगाबाद प्रशासकीय विभागात औरंगाबाद, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, लातूर या 8 जिल्ह्यांचा समावेश होतो. सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे औरंगाबाद. जिल्ह्यातला छत्रपती संभाजीनगर हे नवीन नाव मिळाले आहे. गोदावरी नदीचे खोरे वेरूळ येथील लेण्या जग प्रसिद्ध आहेत. वेरूळ येथील लेण्या जग प्रसिद्ध आहे. त्याला मराठवाडा असेही म्हणतात.
गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भर.
जय महाराष्ट्र मित्रांनो, पुणे प्रशासकीय विभागात पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर हे 5 जिल्हे आहेत. कोल्हापूर जिल्हा ऊस पिकाचे व गुळाचे उत्पादन घेते. सोलापूर जिल्हा चादरीसाठी तर सांगली जिल्हा हळदसाठी प्रसिद्ध आहे. पुणे हे विद्याचे माहेरघर तर सातारा हे शूरवीर जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. या विभागात पश्चिम महाराष्ट्र असेही म्हणतात.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी.
जय महाराष्ट्र मित्रांनो, नाशिक प्रशासकीय विभागात नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार व अहमदनगर हे 5 जिल्हे येतात. ह्या विभागाला खानदेश म्हणून देखील ओळखतात. ह्या विभागात नाशिक हे सर्वात मोठे शहर आहे. नाशिकची द्राक्षे, जळगावची केळी प्रसिद्ध आहे. सर्वाधिक साखर कारखाने अहमदनगर येथे आहेत. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यात येते. धुळे हे शहर उत्कृष्ट नगर नियोजनासाठी प्रसिद्ध आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
गर्जा महाराष्ट्र मैदान. अमरावती प्रशासकीय विभागात अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम हे 5 जिल्हे येतात. अमरावती विभागाला विदर्भ असेही म्हणतात. अमरावती जिल्हा हा चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण प्रसिद्ध आहे. हे थंड येथे ठिकाण प्रसिद्ध आहे. तापी, पूर्णा, वर्धा या प्रमुख नद्या असून कापूस हे महत्त्वाचे पीक आहे. यवतमाळ जिल्हा कापसाचे विक्रमी उत्पादन घेतले जाते.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तट्टानाया.